नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OO Academy Pune या चॅनलवर. मित्रांनो, यंदाची TET भरती परीक्षा फेब्रुवारीमध्ये होणार आहे असं या ठिकाणी मागे जाहीर झालेलं आहे. मात्र तुर्तास या ठिकाणी 15 तारीख आता जानेवारीची झालेली आहे, त्यामुळे अजूनही कोणतंही अपडेट आलं नाही. त्यामुळे यावर्षीची जी TET भरती परीक्षा आहे ही नक्कीच या ठिकाणी पुढे जाणार आहे असं या ठिकाणी आपण अंदाज करू शकतो. कारण की मित्रांनो, आता तुर्तास फेब्रुवारी महिना येण्यासाठी फक्त 15 दिवस बाकी आहेत आणि नियमानुसार या ठिकाणी कुठलीही जाहिरात आली तर त्या ठिकाणी कमीत कमी 20 दिवसासाठी 20 ते 25 दिवस त्या ठिकाणी फॉर्म भरायला मिळत असतात आणि फॉर्म भरल्यानंतर कमीत कमी 30 दिवस ते 45 दिवसाच्या नंतर, कमीत कमी 30 दिवस ते 45 दिवसाच्या नंतर या ठिकाणी आपली काय परीक्षा होत असते. त्यामुळे असं या ठिकाणी काही दिसत नाही, म्हणून ही जी परीक्षा आहे मित्रांनो 100% मार्च महिन्यामध्ये या जाण्याचे काय चान्सेस आहेत. या ठिकाणी हा एक अंदाज सांगतो, कारण की जे गणित आहे आतापर्यंत जर या ठिकाणी जाहिरात आली असती, उदाहरणार्थ फेब्रुवारीमध्ये जर या ठिकाणी परीक्षा घ्यायची असेल तर कमीत कमी 10 जानेवारीला या ठिकाणी जाहिरात यायला पाहिजे होती. 10 जानेवारी ते साधारणतः 20 दिवस म्हणजे 30 जानेवारीपर्यंत या ठिकाणी फॉर्म भरणं झाले असते. 30 जानेवारीपासून जर या ठिकाणी 25 दिवस जर पकडले आपण तरी तर 25 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी साधारणतः आपली परीक्षा या ठिकाणी झाली असती. मात्र मित्रांनो, या ठिकाणी 10 जानेवारी होऊन या ठिकाणी आता 14 म्हणजे 15 जानेवारी आलेली आहे. 15 जानेवारी आल्यामुळे या ठिकाणी जर फॉर्म जरी आले तर या ठिकाणी कमीत कमी 20 दिवस जर हे फॉर्म राहिले, म्हणजे सध्या तर 15ला अजून जाहिरात आली नाही, असं समजूया की 20 जानेवारी रोजी या ठिकाणी फॉर्म आले. 20 जानेवारी रोजी जर फॉर्म आले तर आपले जे फॉर्म आहेत फॉर्मची शेवटची डेट कमीत कमी 10 फेब्रुवारीपर्यंत राहील. किती? 10 फेब्रुवारीपर्यंत राहील. आणि फेब्रुवारी फॉर्मच्या शेवटच्या दिवसापासून कमीत कमी मित्रांनो परीक्षा ही 30 ते 45 दिवस नंतर असते. किती? 30 ते 45 दिवसाच्या नंतर असते. त्यामुळे 10 फेब्रुवारीपासून जर 30 दिवस पकडले तर आपलं निश्चित रूपाने या ठिकाणी 10 मार्च ही दिनांक येऊ शकते. किती? 10 मार्च ही दिनांक येऊ शकते. त्यामुळे मित्रांनो 100% सांगू इच्छितो की आपली TET भरती परीक्षा जी आहे या ठिकाणी नक्कीच पुढे जाणार आहे. तसं कुठलंही ऑफिशियल अपडेट आलं नाही, मात्र या निमित्तानं आपल्याला अभ्यास करायला नक्कीच वेळ या ठिकाणी मिळणार आहे. तसंच कागदपत्र जमा करायला सुद्धा या ठिकाणी आपल्याला काय वेळ या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपली TET भरतीची ऑनलाईन बॅच सुद्धा या ठिकाणी सुरू होत आहे. या ऑनलाईन बॅचमध्ये सर्व विषयाचे लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड लेक्चर असतील आणि प्रशिक्षित शिक्षक वर्ग पुंडे सर असतील, मुंडे सर असतील, त्या ठिकाणी सुमय्या मॅडम आहेत. तर असे प्रशिक्षित वर्ग या ठिकाणी तुम्हाला शिकवण्यासाठी चौरे सर आहेत. तर आपण या बॅचचा लाभ घेऊ शकता, ज्या एकाच बॅचमध्ये तुमचं पेपर 1 आणि पेपर 2 या दोन्ही विषयांची परफेक्ट तयारी तुमची काय करून घेतली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपण ह्या बॅचेस काय करू शकता, जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्हाला आता अभ्यास नेमका किती दिवसाचा करायचा आहे. यामुळे मित्रांनो, ही जी परीक्षा आहे आपली नक्कीच या ठिकाणी मार्चमध्ये जाणार असल्यामुळे आपण अभ्यासाला आतापासून तयारी लागायची आहे. तर मित्रांनो, यासाठी मी 60 दिवसाच्या अभ्यासाच्या नियोजनाचा एक व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर नक्कीच येणार आहे. तो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. Thank you. जाता जाता व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, कारण की मित्रांनो, या चॅनलवर आपल्यासाठी उपयुक्त असे महत्त्वाचे व्हिडिओ आपण टाकत असतो. तुमच्यासमोर जो नंबर आहे त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे. TETसाठी टेस्ट सिरीज आणि मानसशास्त्र, तसंच या ठिकाणी सामाजिक शास्त्रासाठी नोट्स आणि सामाजिक शास्त्रासाठी 6000 MCQ सुद्धा आपण अवेलेबल केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घरपोच मागवू शकता. तर हा व्हिडिओ इथेच मी थांबवतो. धन्यवाद.